हाय, कशात बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा ब्लॉग असणार आहे की आज मी मैत्रिणीसोबत जरा मस्ती मज्जा करते. तर न शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघत राहा. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय. तर चला, तर ह्या आहेत माझ्या मैत्रिणी, खूप येड्यासारखं करतायत ह्या. आणि ही समृद्धी आहे, तर बघा ही कशी बघतीये, खूप एडी आहे. जाऊ द्या, थोडंसं एडी आहे, थोडंसं समजून घ्या तुम्ही पण. आणि हे जरा ही तर बघा, ही तर आहे ना, ही लालवाली आहे ना, ही सारखं फोनमध्ये असते सारखं जेव्हा बघा. आणि आम्हाला आणि आम्हाला बिस्किट दिलेलं होतं आणि समोसा पण चारला. समोसा आज मस्त खाऊन बिऊन आलो. मागच्या वर्षी टीचरांनी हे मागच्या वर्षी टीचरांनी हे चारलं, काय म्हणतात त्याला, मिसळ चारली. आणि यावेळेस सावंत सरांनी हे चारलं. तर यावेळेस सरांनी हे चारलं, समोसा चारला, खूप छान होता. आणि तुम्ही पण समोसा खाता का तर मला नक्की सांगा.
पुढं बघत राहा. आत्तासाठी बाय.
आणि गाईज, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा.
तर मगापासून फोटो काढतात पण एक पण फोटो चांगला निघलेला नाहीये. खूप म्हणजे आयफोन नाहीये, कारण की आयफोन लागतोच ह्यांना, प्रत्येक वेळी आयफोन लागतोच. तर बघू शकता हे फोटोशूट चालू आहे. काही पण करतात, काही पण असं ते फुल काय घेतात, ते काय परत फुल इथंच काय घेतात, हातातच काय देतात, काही पण येड्यासारखं करतात. आणि ही येडी पोरगी तर तुम्ही बघू शकता, तिला फोटो काढायचा आहे पण मी फोटो काढत नाहीये, कारण की मला ब्लॉग इम्पॉर्टंट आहे. म्हणून ती म्हणते की जरा थोडंसं काय झालं, चुकलं का माझं, <laughs> थोडंसं ते हसतायत मला, जाऊ दे एवढं काय नाही, आत्ता हसतील नंतर ना छान बोलतील. तर हे कसं
मस्त
गाईज,
वाटलंय?
गाईज, प्लीज हिला फॉलो करा, सपोर्ट करा.
जास्तीत जास्त आमच्या सानूला सपोर्ट करा.
फॉलो नाही सबस्क्राईब. बरं मी इन्स्टाला नाहीये, मी हेच ह्यालाच आहे, काय म्हणतात त्याला, यूट्यूबलाच आहे मी, यूट्यूब चॅनल खोललेला आहे.
युट्यूब.
गाईज, आमची सानू एवढी मोठी होणार आहे ना युट्यूबचे ब्लॉग करून, सो तिला सपोर्ट करा.
हम्म ही आहे आमची समृद्धी. आणि ही ही आता ही बघितली ना व्हाईट शर्ट, व्हाईट कुर्तीवाली, तर ती जरा येडी आहे, थोडंसं समजून घ्या, काय नाही चालतं.
बोल बच्चन.
आणि अजून एक नमुना आहे तुम्हाला दाखवते, तर चला. तर हे आहे, हा आहे आमचा नमुना. तर बघू शकता फुल लोक फुलं बघा कसं लावतात. येडी थोडीशी, जाऊ द्या, थोडंसं समजून घ्या. तर कस
सगळ्यांना समजून घ्या म्हणती. लोकांना एवढंच काम आहे का ह्याला त्याला समजून घ्यायचं.
तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर चला बाय. लाईक,
बाय.
तिला व्लॉगमध्ये यायचं तर चला, तर या सगळ्यांनी.
ए नालायक, ए संध्या ये ना.
तर आता व्हिडिओ काही इथंच थांबवते, थोडंसं आता फिरायला चाललोय आम्ही, तर इथंच विश्रांती घ्या. तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला
सो गाईज, सबस्क्राईब करा. बाय.
तर चला बाय.